जळगावच्या चाळीस गावात भाजपच्या माजी नगरसेवकावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर हा गोळीबार झालेला आहे. महेंद्र मोरे यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचं कळतंय. पोलिसांकडून सध्या गोळीबार करणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध सुरू आहे. गोळीबाराची घटना ही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. जळगावच्या चाळीस गावातल्या हनुमानवाडीतली ही घटना आहे. सीसीटीव्ही दृश्य समोर आलेली आहेत आणि इथे आलेल्या काही अज्ञातांनी बाळू मोरे यांच्यावरती हा हल्ला केलेला आहे, गोळीबार केलेला आहे आणि त्या गोळीबारामध्ये बाळू मोरे जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजपचे माजी नगरसेवक राहिलेले आहेत बाळू मोरे. तोंडाला कपडा बांधून आलेले हे हल्लेखोर एका चारचाकी वाहनातनं आलेले होते आणि त्यांनी गोळीबार केला आणि तसेच उलट पावली फिरून ते या चारचाकी वाहनातनं पळून गेले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आता पोलीस कसा तपास करतात हे आपल्याला पाहावं लागेल, कारण चारही हल्लेखोर चार हल्लेखोर दिसत आहेत या दृश्यामध्ये. एका चारचाकी वाहनातनं ते आलेले आहेत आणि हे चारही हल्लेखोर गाडीत बसून पसार झालेले आहेत.